हो, जबरदस्त मोठ्या साईजची कुर्ली आले, कडक साईज आहे कुर्लीची. तू मस्त. बघा मित्रांनो, आपल्याला दुसरा खेकडा आलेला आहे. सेल्विनला भेटला दुसरा खेकडा. पिशवीमध्ये गेला, पिशवीमध्ये टाक. बघा मित्रांनो, आणखीन एक खेकडा आलेला आहे, जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण होडीने खेकडे पकडण्यासाठी जाणार आहोत. खाडीमध्ये आपण होडीचा वापर करू आणि खेकडे पकडणार आहोत. आणि आज माझ्यासोबत सेल्विन आहे, माझा मित्र. तर आम्ही दोघेजण मिळून खेकडे पकडणार आहोत. सर्व तयारी करून झालेली आहे. बघा, आज आपल्याजवळ 30 फग आहेत खेकडे पकडण्यासाठी आणि 30 फग म्हणजे भरपूर झाले. आता समुद्राला भरती लागली आहे, त्याच्यामुळे खाडीमध्ये पाणी आता वरती येतोय. बघा आजचं लोकेशन कडक लोकेशन आहे. सर्व मोठ्या मोठ्या बोटी आहेत आणि इथेच आपण सर्व फग टाकणार आहोत. सर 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 बघा मित्रांनो, सर्व फग तयार आहेत आणि आज आम्ही फगांना चारा बघा कोंबडीचे पाय लावले आहेत, मधून चिरले आहेत, दोन खापी केले आहेत, एका पायाचे दोन भाग केले आहेत, म्हणजे आपले फगांना चारा पुरेल. आणि आता मी चाललो आहोत फग टाकायला. लोकेशन जबरदस्त आहे, सर्व बोटी आहेत, खाडीमध्ये बोटी ठेवल्या आहेत, कारण आता मासेमारी बंद आहे, त्याच्यामुळे सर्व बोटी खाडीमध्ये काम करण्यासाठी ठेवल्या आहेत, दुरुस्ती करण्यासाठी. आणि आता मी फग टाकण्यासाठी जाणार आहोत. आज वारा पण खूप आहे, होडी चालवायला खूप त्रास होणार आहे.
मित्रांनो, आता फग टाकण्यासाठी आम्ही सुरुवात करत आहोत. बघा, एकदम मँग्रोवची झाड आहे, तिवराची झाडं आहेत ना, त्याच्या जवळून आम्ही फग टाकणार आहोत, कारण खेकडे तिवराच्या झाडामध्ये असतात आणि ते समुद्राच्या भरतीच्या वेळी बाहेर निघतात. आता सेल्विन फग टाकायला सुरुवात करेल. चारा तर सर्व आम्ही लावून घेतलेला आहे आधीच. बघा, एक फग टाकून झालेला आहे आणि थोड्या थोड्या अंतरावरती आपण फग टाकणार आहोत. फग टाकण्याची पद्धत बघा मित्रांनो, इथे चिखल प्लेन आहे, त्याच्यामुळे आपण फग लांब उडवू शकतो. बघा, 15 फग काहीतरी टाकून झालेले आहेत आणि आता दुसरी रास घेतली आणि दोन आम्ही राशी केली होत्या, पण 15 फगाच्या दोन राशी. बघा, खूप लांब थ्रो करतात आणि मेन म्हणजे तिवरांच्या जवळून एकदम फग पडले पाहिजे, कारण त्याच ठिकाणी आपल्याला जास्त खेकडे भेटू शकतात. मित्रांनो, सर्व फग टाकून झालेले आहेत आणि हा शेवटचा फग आहे, तो सुद्धा टाकून झालेला आहे. आणि आता फग टाकल्यानंतर आम्ही 10 मिनिटं तरी थांबू. कवर फेकाचा 15 मिनिटं, 10-15 मिनिटं आम्ही थांबू.
10-15 मिनिटं.
तिकडेच आम्ही थांबणार आहोत. बघा, बोट आहे ना, त्या बोटीच्या पागेवरती आम्ही थांबणार आहोत. आणि आपण फग टाकत टाकत बघा किती लांबपासून आलो आहोत. इथपर्यंत आपण एरिया कव्हर केला आहे आणि 15 मिनिटानंतर सर्व फग उचलायला सुरुवात करू. 15 मिनिटानंतर समजेल की आपली मेहनत किती यशस्वी ठरते. मेहनत खूप आहे आणि फग उचलायला तर खूप त्रास होणार आहे, वारा भरपूर आहे. मित्रांनो, आता 15 मिनिटं पूर्ण झाले आहेत आणि आम्ही फग उचलण्यासाठी चाललो आहोत. सेल्विन होडी चालवतोय आणि बघा समोर फग पण आलाय, तो मी आता उचलून दाखवतोय. बघूया आपल्या मूर्ताच्या फगाला काय भेटते ते. पहिला फग रिकामी का टाकू? बघा समोर दुसरा फग आहे, तो पण उचला. आपले बरेच फग आहे आणि आपल्याला असेच एक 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 उचलत उचलत शेवटपर्यंत जायचं आहे. मित्रांनो, आता फग उचलता उचलता आम्ही आतमध्ये आलो आहोत, मँग्रोवच्या झाडाच्या आतमध्ये. पण ठीक आहे. अरे बघा, छोटा खेकडा आलाय, याला पण सोडू पाण्यामध्ये, एकदम बारका आहे, लहान आहे, त्याला जाऊ दे.
आणि लोकेशन बघा, एकदम भयानक वाटते, जंगलासारखं, मॅनग्रोव्हचं जंगल. हे बघा मस्त. मित्रांनो बघा, आपल्याला पहिला मोठा खेकडा भेटलेला आहे. याची साईज जरा चांगली मोठी आहे आणि याला पण घेणार आहोत. तर हा आपला बोनीचा खेकडा ठरलाय. डबरेन की डबरेन. बघा मित्रांनो, आपला बोनीचा खेकडा, पहिला खेकडा. बरेच फग उचलून झालेले आहेत आणि आपल्याला पहिला खेकडा सापडलाय. साईडला असं ठेवू आणि जाऊ आपण अजून पुढे. बरंच आतमध्ये आलो आहोत आणि इकडे सगळी झाडं एकसारखी दिसतात. फग ओळखायला खूप त्रास होतोय. बघ, मी दिलं ब्रेक. काय आलं कसरं उभे. बघा मित्रांनो, जागा कशी खतरनाक आहे. संपूर्ण मॅनग्रोव्हचं जंगल आहे आणि याच्यामधून होडी चालवायला खूप त्रास होतोय. बघा कसं वाकून वाकून जायला लागते आणि तेवढे खेकडे पण नाही आहेत. बऱ्याच पोगल्या उचलून झाल्यात आणि तरीसुद्धा काहीच नाही आलं अजून. हां हां, ब्रेक दिलाय बघ. अरे काय नाही या ठीक. तू
So.
मस्त. बघा मित्रांनो, आपल्याला दुसरा खेकडा आलेला आहे. सेल्विनला भेटला दुसरा खेकडा. पिशवीमध्ये गेला, पिशवीमध्ये टाक. बघा, खेकडे ठेवायला आपण पिशवी घेतली आणि त्याच्यामध्ये तिवराची पानं टाकली आहेत. त्याच्याने काय होते की खेकडा एक बीजाला चावणार नाही.
बघा मित्रांनो, आणखीन एक खेकडा आलेला आहे, जबरदस्त. कोंबडीच्या पायांचा कमाल. 10 मिनिटं 15 मिनिटं झाली, अर्धा तास झाला तरी सुद्धा खेकडा चारा घेऊन जाऊ शकणार नाही. असा कमाल कोंबडीच्या पायांचा आहे. मस्त काम होत आहे. आपल्याला आतापर्यंत 4-5 चिंबोरी भेटले आहेत, 4-5 खेकडे आपल्याला भेटलेले आहेत. चालेल, मस्त. बंद करू. मित्रांनो बघा, बिन फंग्याचा खेकडा आलाय, याला एक पण फंगा नाही. दोन्ही फंगे तुटल्यात तरी सुद्धा खेकडा चारा खाऊ शकतो. बघा मित्रांनो, आपल्याला किती खेकडे भेटले. पाला काढला की खेकडे दिसतील तुम्हाला. आता पाला आहे ना, त्याच्यामुळे खेकडे दिसत नाही. शेवटला आपण ते दाखवू. सर्व फग उचलून झाले ना की आपण सर्व खेकडे एकत्र दाखवू. सध्या आपले अजून फग उचलायचे बाकी आहेत भरपूर. चला बघू, त्याला पण काहीतरी भेटेल आपल्याला. जाळ सुटू आला. तवाने टाकलं, तवाने उडून जाऊ तुम्ही, जाळ सुटला. हो, जबरदस्त मोठ्या साईजची कुर्ली आहे, कडक साईज आहे कुर्लीची. फिमेल कुयली आहे, कुयली. बघा मस्त साईज आहे. बारीक फंगे आहेत त्याचे, पण कवटी डोकं खूप मोठं आहे. आणि कुर्लीची हीच खासियत असते, त्याचे फंगे असतात ना, बाईट करण्याचे जे हात असतात ते बारीक असतात आणि त्याचं डोकं मोठं असते आणि ती खूप भरलेली असते. त्याच्यामध्ये मांस आणि अंड खूप असते. जबरदस्त. पण करू. मन करू.
हम्म.
मित्रांनो, तुम्हाला आजची खेकडे पकडण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि असे छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटू लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.